आणि एक महत्त्वाची बातमी समोर येते, मी मोदींचा भक्त, भाजप म्हणजे आपलं घर आहे, Mahesh Kothare हे विधान केलंय. मी स्वतः भाजपचा भक्त आहे असं म्हणत त्यांनी मुंबईमध्ये कमळ फुलणारच असं म्हटलंय. Mahesh Kothare यांनी हे विधान जाहीरपणे केलेलं आहे आणि त्यामुळेच Mahesh Kothare यांच्या या वक्तव्यानंतर आता वेगवेगळ्या प्रतिक्रिया येत आहेत. मी मोदींचा भक्त, भाजप म्हणजे आपलं घर आहे अशा स्वरूपाची प्रतिक्रिया Mahesh Kothare यांनी दिलेली आहे. आणि अर्थातच सुप्रसिद्ध कलाकार, दिग्दर्शक अशा स्वरूपाची त्यांची ओळख आणि त्यांनी मात्र अशा पद्धतीनं येत्या काळात कमळ मुंबईमध्ये फुलणारच असं म्हटलेलं आहे आणि त्यामुळेच चर्चांना उधाण आलंय. उघडपणे त्यांनी आमचा आपला हा पाठिंबा जो आहे तो व्यक्त केलेला आहे आणि मी मोदींचा भक्त आहे असं म्हटलंय.
सगळ्या कार्यक्रमाला इथे येऊन इतका आनंद होतो का ह्या हे कार्यक्रम आपला हा घरचा कार्यक्रम आहे, हे आपलं भाजप म्हणजे आपलं घर आहे. कारण मी जरा स्वतः भाजपचा भक्त आहे, मी मोदीजींचा भक्त आहे. आणि आता हे पंधरा वर्ष झाले, सोळाव्या वर्षाचं आपलं जे दिवाळी सेलिब्रेशन होईल तेव्हा मुंबईवरती कमळ फुललेलं असेल याची मला खात्री आहे. आणि मला आठवते आपल्या आपल्याच परिसरामध्ये आपले हे आले होते मिनिस्टर, नाही नाही जे आपल्या उभे होते.